नमस्कार, गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी पाडव्यानिमित्त बनवणार आहे दोन प्रकारचं श्रीखंड, एक आम्रखंड आणि एक केसरयुक्त. बघा काय काय लागतं ते. हे बघा, आज आपण बनवतोय श्रीखंड. हा मी एक लिटर दुधाचा पहिले दही बनवलं आणि त्यात दही असं या फडक्यामध्ये बांधून रात्री दही बनवलं आणि सकाळी या फडक्यामध्ये टाकून मी कमीत कमी तीन तास तरी लाग लागले त्याला. असं असं दाबून आपण हे पाणी थोडंसं काढायचं आणि हे बघा असं खाली पाणी निघतं. आता हे झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर मिक्स करायची. आता हा आपला हा चक्का आहे, दह्याचा चक्का करून घेतला आहे. आणि तुम्ही ह्याचे दोन प्रकार करून दाखवेल तुम्हाला. याच्यामध्ये साखर आणि वेलची मिक्स करून घेणार पहिली, नंतर एकामध्ये केशर आणि एकामध्ये मी आंब्याचा गर करून घेतला आहे, तो गर असा आम्रखंड आणि एक केसर वेलची. आता मी याच्यात साखर मिक्स करून घेते. साखर एकदम बारीक वाटून घ्यायची हा, पिठासारखी, जाडी नाही ठेवायची, मग ती लवकर विरघळत नाही याच्यामध्ये. हे बघ, साखर आपल्याला कसं जास्त गोड पाहिजे कमी गोड पाहिजे तसं आपण वापरू शकतो. हां, हे बघा, आता याच्यामध्ये मी साखर आणि वेलची मिक्स करून घेतली आहे. आता याचे मी दोन भाग करणार, एकामध्ये आम्रखंड आणि एकामध्ये केसर. छान झालं. आता आपण मिक्सरमध्ये ठेव सॉरी फ्रीजमध्ये ठेवलं ना की अजून ते घट्ट होईल. आता मी याच्यामध्ये केसर भिजवून ठेवले मी. अर्धा तास भिजलं, थोडंसं कोमट दुधामध्ये दहा बारा काड्या टाकून घेतल्या आणि ते आता भिजले बघा कसं कलर आला आहे हे केसरचं. केसर विलायची एकदम झटपट आणि सोपं. फक्त आपण दही करून घ्यायचे आणि फडक्यात बांधून ठेवायचे. असं चाळणीमध्ये ठेवलं ना, असं चाळणीमध्ये की ते असं ग गळून जातं पाणी खाली. थोडं आपण हाताने पण प्रेस करून घ्यायचं.
हे झालं आपलं केसर श्रीखंड. आता हे झालं आपलं केसर श्रीखंड, केसर विलायची. आणि ह्याच्यामध्ये मी हा आंब्याचा गर करून घेतला, तो मिक्स करून घेते. म्हणजे आपलं हे झालं आम्रखंड. हे बघा, वेलची आणि आंबा टाकला. हे बघा, आता आपलं हे श्रीखंड तयार आहे. याच्यामध्ये केसर केसर आणि वरून थोडं पिस्त्याचे काप टाकले बारीक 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 करून, केसर पिस्ता. आणि हे मँगो आम्रखंड बनवलं याचं, वेलची आम्रखंड. हे तुम्हाला कसं माझी रेसिपी कशी वाटली करून बघा नक्की. आता पाडवा आहे आपला परवा. मला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.